चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL news या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
गोपालराव, अरे बाप रे बाप.
इथलं उठा, इथे वरती येणार तुम्ही, इथलं उठा, डिस्टर्ब करू नका प्लीज.
सकाळपासून 9 वाजल्यापासून आपले नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आपल्या मतदारसंघाच्या दौऱ्यावर आलेले आहेत. सकाळी नूल येथे महास्वामीजींच्या मठाचं नूतन कामाचा शुभारंभ झाला आणि या ठिकाणी आल्यानंतर आपण इतकं भव्यदिव्य स्वागत केलं. मला वाटतं फुलं किती लागली असतील मला कळत नाही, एवढ्या फुलांच्या पाकळ्यांनी आपण आमचं स्वागत केलं. मी मनपूर्वक चंदगडच्या आणि चंदगड तालुक्याच्या जनतेचा मनपूर्वक आभारी आहे. बंधूंनो, या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं लोकार्पण झालं, परंतु पुतळ्याचं काय आज अनावरण झालं नाही, त्याबद्दल अजितदादा बोलतील. परंतु त्याही कार्यक्रमाला फार मोठ्या प्रमाणात आपण सर्वांनी सहभाग नोंदवला. मर्दानी खेळाचा एक उत्कृष्ट नमुना त्या तरुणांनी पेश केला आणि या नगरपालिकेच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज इथं आम्ही आलेलो आहोत. बंधू, नगरपालिकेला मी पालकमंत्री झाल्यानंतर याच वर्षी आपण 5 कोटीचा निधी दिलेला आहे. आणखीन आपण चांगला निधी या भविष्यात देऊ. आणि ही नगरपालिका नगरपंचायती झाली, ती पहिल्यांदा ग्रामपंचायत होती आणि पहिल्यांदाच नगरपंचायत झाली. आपल्या नगरपंचायतीच्या नंतर जो विकास झालेला आहे त्यासाठी चांगला निधी आपले आमदार राजेश पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्फत मिळाला.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजीराजेंना वंदन करून चंदगडच्या रवळनाथाला नतमस्तक होऊन माझे वडील स्वर्गीय नरसिंग गुरुनाथ पाटील जे कायम म्हणायचे की ज्या व्यक्तीचं पाय धुवून पाणी जरी पिलं तरी त्याचे उपकार कमी होणार नाहीत, ते महाराष्ट्राचं बुलंद नेतृत्व तुमचं आणि आमचं सर्वांचं दैवत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब, ज्यांनी नुकतंच आपलं मनोगत इथं व्यक्त केलं, ज्यांनी ह्या जिल्ह्याचं पालकत्व पालकमंत्री या नात्यानं गेली अनेक वर्ष श्रवण बाळाच्या भूमिकेमध्ये निभावली, ते माझे नेते आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेब, ह्या शिव स्फूर्तीचं शक्तीस्थळाचं लोकार्पण सोहळा, त्याचबरोबर नगरपंचायतीच्या वतीनं नरसिंगराव गुरुनाथ पाटील रेसिडेन्सी आणि या नगरपंचायतीच्या प्रशासकीय इमारतीच्या कोनशिला शुभारंभ प्रसंगी इथं उपस्थित असलेले सर्व चंदगड गावातील सर्व नागरिक, चंदगड तालुक्यातून आलेले सर्व नागरिक, सर्व सन्माननीय पत्रकार मित्र, छायाचित्रकार बंधू आणि भगिनींनो, बऱ्याच दिवसापासून सर्वांची इच्छा होती की आदरणीय अजितदादा 2019 पासून आपल्या सर्वांच्या पाठीशी ठामपणे उभे होते आणि आज या चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये जो विकास झालेला आहे त्या विकासाच्या पाठीमागे ज्यांनी ही कर्तबगारी निभावलेली आहे त्या व्यक्तीचा आदरयुक्त सन्मान आणि स्वागत या चंदगड नगरीमध्ये, या चंदगड नगरपंचायतीच्या विकासासाठी त्यांनी दिलेलं जे काही योगदान होतं, आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेब त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी केलेल्या या चंदगड तालुक्याच्या विकासासाठी त्यांचं सुद्धा पालकमंत्री झाल्याचं इथे नागरिक सत्कार या विधानसभा मतदारसंघामध्ये चंदगड तालुक्यामध्ये व्हावा अशा तऱ्हेची इच्छा असल्यामुळं निधी दादा तुमच्या माध्यमातून, आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आणि खासदार संजय मंडलिकांच्या माध्यमातून या भागाच्या विकासाला खेचून आणण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे. आणि मला खात्री आहे की पुढच्या 6 महिन्याच्या कार्यकाळामध्ये जे काय 100-150 कोटीची निधीची अपेक्षा 1000 कोटीचा टप्पा ओलांडण्यासाठी लागणार आहे, तो नक्की तुम्ही तुमच्या माध्यमातून या विभागाच्या विकासाला तुम्ही देणार आहात. आणि तो छातीठोकपणे मी या जनतेसमोर मी आज ते कबूल करतो की येणाऱ्या 5-6 महिन्यामध्ये सुद्धा आपण 1000 कोटीचा टप्पा ओलांडून आपल्या या भागाचा विकास साध्य करू.
2019च्या त्या वेळेला पूर परिस्थिती निर्माण झाली. त्या पूर परिस्थितीमध्ये फाटकवाडीसारख्या धरणाचे रिटर्निंग वॉल कोलॅप्स झाला. त्यासाठी सुद्धा आदरणीय दादांनी आपल्याला त्या अनुषंगिक जी कामं आहेत त्या फाटकवाडी धरणाची, त्यासाठी 24 कोटी रुपये मंजूर करून दिलेत. प्रशासकीय मान्यता झाली, टेंडर सुद्धा आता फ्लोट झालेला आहे. लवकरात लवकर फाटकवाडीचं सुद्धा काम होईल. या भागाच्या विकासासाठी 2013 पासून जे प्रलंबित आणि रखडलेला प्रश्न होता, ट्रॉमा केअर सेंटर आणि 50 बेडचं उपजिल्हा रुग्णालय, 2019ला दादांच्या नजरेखाली तो विषय घातल्यानंतर दादांनी लगेच हलकर्णी MIDC मधली 4 एकर जागा दिली आणि त्यासाठी तिथं आता 34 कोटीचं ट्रॉमा केअर सेंटर, 20 बेडचं ट्रॉमा केअर सेंटर आणि 50 बेडचं उपजिल्हा रुग्णालयाचं आज टेंडर झालेलं आहे. त्या टेंडरचं काम सुद्धा लवकरात लवकर सुरू होणार आहे. दादा, या विभागाच्या विकासासाठी जे जे हा राजेश पाटील तुमच्यासाठी मागत गेला ते ते दादांनी पुरवण्याचं काम केलेलं आहे. या विभागामध्ये आरोग्याच्या ज्या काही व्यथा आणि अवस्था होत्या त्यासाठी गडहिंग्लज येथील आपल्या 100 बेड हॉस्पिटलला असेल किंवा इथल्या ग्रामीण रुग्णालय आणि PHC असेल, ॲम्ब्युलन्स देण्याचं काम केलं. या भागाच्या विकासासाठी आवश्यक असणारा उच्चंगी प्रकल्प, त्याचबरोबर आंबेहोळ प्रकल्पाला निधी देऊन आज आजरा आणि गडहिंग्लज तालुक्याला शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्याची उपलब्धता करून दादांनी दिलेली आहे. दादा, ह्या विभागामध्ये आपण येताना चॉपरमधनं पाहिला हिरवगार हा परिसर. मगाशीच मुंडे साहेबांनी म्हटलं की गोव्याच्या परिसरामध्ये आलो की का असं वाटतं. दादा, तुम्ही या भागातली जी काय हिरवळ पाहिली चॉपरमधनं, ती फक्त आणि फक्त काजूच्या बागा होत्या. या भागामधले आमचे कष्टकरी शेतकरी जी काजूचं उत्पादन घेत आहेत त्यासाठी तुम्ही काजू महामंडळ स्थापन केलं आणि त्याचं विभागीय कार्यालय चंदगड सारख्या ठिकाणी सुद्धा आपण मंजूर करून दिलेलं आहात. त्यामुळे या भागातील जे काही 125 प्रकल्प आहेत चंदगड तालुक्यामध्ये, काजू प्रोसेसिंग युनिट्स आहेत, ते ज्यावेळी अडचणीत गेले त्यावेळी आपण महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जे शासकीय GST होती तो परतावा सुद्धा आपण त्या सर्व काजू उद्योगाला दिलेला आहे. म्हणजे जे जे आपल्याला करता आलेलं आहे त्यासाठी आपण केला. चंदगड, आजरा, गडहिंग्लज हा तालुका आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली असणारी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, दादा अनेक वर्ष या तालुक्यातले शेतकरी जे पीक कर्ज घेतात ते 30 जूनला 100% वसूल पात्र असणारे जे तालुके असतील त्यामध्ये आवर्जून उल्लेख करावा लागेल चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज तालुक्याचा. त्यामुळं 50% जे प्रोत्साहनपर अनुदान आपण दिलात त्या प्रोत्साहनपर अनुदानाचा फायदा या भागातल्या तमाम शेतकऱ्यांना झालेला आहे. त्यामुळे आपल्याला या निमित्तानं विनंती आहे दादा, जे काही प्रलंबित विषय आहेत त्याचं सुद्धा आपल्यासमोर आता व्यथा मांडणं हे माझं कर्तव्य समजून मी आपल्यासमोर इथं प्रार्थना करत आहे की ते सुद्धा आपण लवकरात लवकर या विभागाच्या विकासासाठी आपण जरूर ते कराल अशी अपेक्षा. या जंगमट्टी असेल, आपलं जांभरं असेल, असे अनेक प्रकल्प झालेत, अनेक वॉटर बॉडीज इथं आहेत. या भागामधला एक प्रकल्प जो माझ्या वडिलांनी त्यावेळेला सुरू केला होता, आपला मत्स्य बीजचा तिलारी येथील मत्स्य बीज प्रकल्प आजपर्यंत गेली 10 वर्ष शासनाच्या दुर्लक्षेमुळे रेंगाळलेला आहे. त्याला साधारण 10-12 कोटी जर दिला तर ह्या कोल्हापूर जिल्ह्याला जे काय लागणारं मत्स्यबीज आहे, कोल्हापूर, सांगली, सातारा या 3 जिल्ह्यांना हे इथं उत्पादन करता येईल आणि आपल्याला मँगलोर किंवा कलकत्ता किंवा दुसऱ्या राज्यातून ते मत्स्यबीज आणण्याची आवश्यकता भासणार नाही आहे. दादा, ह्या भागामध्ये काय नाही असं नाही आहे, चांगले गोड फणस आहेत. मगाशी जे धनंजय मुंडे साहेबांनी सांगितलं की इथली चंदगडची माणसं ही फणसासारखी गोड आहेत. ह्या भागामध्ये ऊस आहे, नाचणा आहे, भात आहे, केळीची लागवड आहे, काजूच्या बागा आहेत, रताळी आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. या तालुक्यामध्ये साधारण 16 लाख टन ऊस आहे, 3 साखर कारखाने चालतात. दादा, या चंदगड, गडहिंग्लज आणि आजऱ्यासाठी आमच्या सर्व मंडळींची मागणी आहे की ह्या ठिकाणी कुठेतरी एक कृषी विद्यापीठ ह्या चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या मार्फत सुरू व्हावं. सगळ्याच गोष्टी कोल्हापुरातच व्हायला पाहिजे असं नाही. कोल्हापूरचं सगळं स्टॅग्नंट होत चाललेलं आहे, इंडस्ट्री तिथंच आहे, शैक्षणिक संकुलं तिथंच व्हायला पाहिजेत असं नाही आहे. आपलं सुद्धा इथं अभिमानानं सांगू इच्छितो की आपल्या कार्यकाळामध्ये शिनोळीला शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र सुरू झालं. दादा, पण त्या शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र इथं फक्त 4 कोर्सेस चालू केलेले आहेत आणि त्या लोकांची धारणा आहे की ते यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या वतीनं ते चालवावं, जेणेकरून आपल्यावरती कुठला आर्थिक बोजा त्या शिवाजी विद्यापीठावर येऊ नये. त्या निमित्तानं आपल्याला विनंती करतो की आपण जे सीमा भागातल्या विद्यार्थ्यांसाठी किंवा मराठीचं संवर्धन करण्यासाठी, मराठी भाषेचा विस्तार आणि प्रचार करण्यासाठी जी काय 10 कोटीची निधी दिलेली आहे त्यातून जर 5 कोटीची निधी आपण त्या शिवाजी विद्यापीठाच्या आमच्या ह्या विभागाच्या उपकेंद्राला जर दिलात तर तिथं चांगलं एक शैक्षणिक संकुल सीमा भागातल्या विद्यार्थ्यांसाठी आणि चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातल्या विद्यार्थ्यांसाठी तिथं सुरू होईल. आज तिथं आमची थट्टा आणि उपेक्षा चाललेली आहे. तिथं रतारी लागवडीचा कोर्स, बटाटे लागवडीचा कोर्स, जे आमची पोरं शेतकऱ्यांची पोरं आहेत ती जन्मतः शिकतात तसले कोर्सेस, सर्टिफिकेट कोर्सेस तिथं चालू केलेत. मुलींसाठी शिवण क्लास कोर्स आणि एक MSICTचा कोर्स चालू केलेला आहे. त्या निमित्तानं दादा, सीमा भागातल्या बांधवांच्या वतीनं सुद्धा मी विनंती करतोय या विभागाचं नेतृत्व करणारे माझे वडील, त्यांची पुरी हयात ह्या मतदारसंघामध्ये ह्या विकासासाठी त्यांनी घातली आणि त्यामध्ये साधारण या सीमा प्रश्नासाठी सुद्धा त्यांनी आपलं जे काही योगदान द्यायचं होतं त्यावेळी त्यांनी दिलेलं होतं आणि आजपर्यंत तो प्रश्न सुटलेला नाही आहे. पण त्या सीमा भागातल्या मराठी भाषिक विद्यार्थ्यांसाठी आपण तिथं तुडियाला नरसिंगराव गुरुनाथ पाटील कला वाणिज्य आणि विज्ञान विद्यालय सुरू केलेलं आहे. माझी अपेक्षा आहे की येणाऱ्या कार्यकाळामध्ये आपण ते अनुदानित विद्यालय महाविद्यालय म्हणून त्याला परवानगी देणार आणि सीमा भागातल्या त्या मराठी शिकणाऱ्या सर्व मराठी भाषिकांना त्या सीमेवरच्या ते जे सीमेवरती असलेलं गाव आहे त्या ठिकाणी शिक्षणाची सोय आपण उपलब्ध करून देणार. आपण आपल्या कार्यकाळामध्ये सीमा भागातल्या 865 खेड्यातल्या जनतेसाठी महात्मा ज्योतिबा जन आरोग्य योजना, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना लागू करून दिलेली आहे दादा, की जे मी आता करायला जाणार आहे ते आपल्याला आवडणार नाही आहे. पण या चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं मी आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय दादांनी ह्या मतदारसंघाच्या विकासासाठी जे काही केले, ऋण आपले आपण फेडू शकणार नाही आहे, त्यांच्या ऋणातच राहायला मी पसंत करेन. पण माझं कर्तव्य बनतं की त्या दादांसाठी एक वेळ त्या चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं त्यांचे पाय शिवून तिथं नतमस्तक होऊन त्यांचे मनापासून कृतज्ञता व्यक्त करणं हे मी माझं कर्तव्य समजतो आणि ते करायला मला आपण परवानगी द्याल, आपण माझ्यावर राग करणार नाही अशी अपेक्षा करून माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
धन्यवाद दादा. खरं तर कृतज्ञता व्यक्त करणं याला फार मोठं काळीज असावं लागतं.